शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, कापणीला आलेले पीक वन्य प्राण्यांनी केले उद्ध्वस्त. सात एकरमधील एकशे चाळीस क्विंटल ज्वारी वन्य प्राण्यांनी केली फस्त. लाखपुरी शिवारात वन्य प्राण्यांचा हैदोस, वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांवर भोवला. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी शिवारात वन्य प्राण्यांच्या कळपाने हैदोस घातला असून प्राण्यांनी शेत शिवारातील कापणीला आलेली पिके उद्ध्वस्त केली आहे. यामध्ये आधीच नापिकीमुळे त्रस्त असलेला शेतकरी पूर्णतः कोलमडलाय. यामुळे मात्र शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांच्या पिकांचं नुकसान होत आहे. श्रीकांत देवीदास रामेकर या शेतकऱ्याच्या सात एकर शेतात उगवलेले संपूर्ण उन्हाळी ज्वारीचं पीक वन्य प्राण्यांनी नष्ट केलंय. श्रीकांत रामेकर यांनी ज्वारीच्या बियाण्यांची टोभणी केली. आजूबाजूच्या शेतातून पाणी घेऊन उन्हाळी पीक घेतले, त्यामुळे शंभर टक्के लागवड यशस्वी झाली. मे महिन्यात पिके कापणीस आली. या कापणीला आलेल्या पिकांमुळे रामेकर यांच्या आशा पल्लवित झाल्या, परंतु अचानक त्यांच्या आशेवर पाणी फेरले गेले. त्यांच्यावर आज कपाळावर हात मारण्याची पाळी आली आहे. त्यांच्या सात एकरातील उगवलेले पीक रानडुक्कर, रोही हरणांच्या कळपाने उद्ध्वस्त केलं. एकही पीक शिल्लक नाही. आता केवळ त्यांच्या शेतात प्रत्येक पिकाजवळ खोदलेले खड्डे आणि धांडेच शिल्लक आहेत. त्यांनी या सात एकरात अंदाजे पंधरा हजार रुपये प्रति एकर असे एक लाख पाच हजार रुपयाच्या ज्वारीच्या बॅगा लावल्या होत्या. तसेच इतर सर्व खर्च मिळून एक ते दोन लाख रुपये त्यांचे खर्च झाले. कापणीला आलेल्या ज्वारीचे एकूण नुकसान हे जवळपास चार ते पाच लाख रुपये झाले असून गावातील इतर शेतकऱ्यांचेही या वन्य प्राण्यांमुळे नुकसान होत आहे. मात्र वन विभाग शेतकऱ्यांचा प्रश्न गांभीर्यजनक घेत नसल्याने शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरला नसल्याचं सांगण्यात येत आहे. सदर घटनेचे गांभीर्यपूर्वक घेऊन वन विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. Bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
सांगाल दादा, अ, आपल्या शेतीचं जे नुकसान झालं काय कसं
आता शेतीत जे नुकसान झालं, आम्ही वन्य विभागाला का कंप्लेंट दिली. त्यांचं काम आहे चोवीस तास सर्वे करणे. त्यांनी आणखीन आ, पाठवलं आलेलं नाही आहे.
कसं?
मूर्तिजापूरला तालुका अधिकाऱ्याला विचारलं असता ते म्हणते अकोल्यावरून आमच्याकडे आणखीन कागदपत्र आलेलं नाही आहे. त्या कागदपत्र न आले ते पंचनामा करणार नाही. आम्ही आता ह्या नुकसानाचं काय करा, कारण इथं रोयाचा डुकराचा सर्वात जास्त त्रास वाढत आहे. वन्य विभागाचं लक्ष द्यायचं काम आहे, आणखीन लक्ष दिलेलं नाही. आता इतकं मोठं पीक उभं केलं, पाच ते सहा लाख रुपयाचं नुकसान आहे. मी मजुऱ्याच माणसांना चार ते दीड ते दोन लाख रुपये मजुरी झाली. पाणी वगैरे सर्व विकत घेऊन दिलं, उभं केलं, आज काढणार. आज हे पूर्ण नुकसान झालं. आज यात काहीच ठेवलेलं नाही आहे, ते पूर्ण खाल्लेलं आहे याचं. आता यात आम्ही काय करायचं इतकं नुकसान झाल्यानंतर? सर्व लाव लावल्यानंतर झटका बॅटरीचा करंट होता, सर्व तर सर्व तार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.